जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये मतदारसंघातील मतदान यंत्राचे विधानसभानिहाय वाटप प्रक्रिया आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू करण्यात आले आहे. लोकसभा सार्व सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने एकोणचाळीस बीड मतदारसंघातील मतदान यंत्राचे प्रथमस्तरीय संगणकीकृत सरमिसळ हे करण्यात आले होते. मात्र आज गुरुवारी मतदान यंत्राचे विधानसभा निहाय वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वखार महामंडळाच्या गोदाममध्ये जिल्हा दंडाधिकारी दीपा मुंडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, तहसीलदार नरेंद्र कुलकर्णी यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ही प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. पुढील दोन दिवस विधानसभा निहाय वाटपाची ही प्रक्रिया सुरू असणार आहे. सरमिसळ प्रक्रियेनंतर दोन हजार आठशे चोवीस बॅलेट युनिट आणि दोन हजार आठशे चोवीस कंट्रोल युनिट आणि तीन हजार एकोणसाठ व्ही व्ही पॅटचे वाटप विधानसभा मत मतदारसंघानिहाय वाटप वखार महामंडळाच्या गोदामात करण्यात आले आहे. हे मतदान यंत्र विधानसभा निहाय वाटप करण्याकरिता गोदाम उघडण्याची परवानगी तसेच ई व्ही एम मशीन विधानसभा निहाय स्थलांतर करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे आज दोनशे अठ्ठावीस गेवराई विधानसभा, दोनशे एकोणतीस माजलगाव, दोनशे तीस बीड, दोनशे एकतीस आष्टी, दोनशे बत्तीस केज, दोनशे तेहतीस परळी विधानसभा मतदार विभागासाठी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीन्सचे प्रथम सरमिसळ करण्यात आले आहे. आता या सरमिसळ प्रक्रियेनंतर या ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीन भारतीय प्रक्रियेनंतर या ई व्ही एम व व्ही व्ही पॅट भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आणि विहित कार्यपद्धतीप्रमाणे योग्य त्या सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी सांगितले.